मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला. आरक्षणाच्या लढाईत मनोज जरांगेंनी मोठा विजय साकार केला. हा विजय नेमका कसा आहे? जरांगेंनी मराठा समाजासाठी नेमकं काय मिळवलंय? नेमकी कुठली आव्हानं त्यांच्यापुढे असणार आहेत? यासारख्या तमाम प्रश्नांचा वेध घेणारा हा खास रिपोर्ट.
हा गुलाल मराठा आरक्षणाचा आहे. हा गुलाल सहा महिन्यांच्या लढ्याचा आहे. हा गुलाल मराठ्यांच्या संघर्षाचा आहे. आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेल्या Manoj Jarange पाटलांनी मोठी लढाई जिंकली आहे. राज्य सरकारने मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य केल्या. Manoj Jarange पाटलांनी सुचवलेल्या सुधारणा करून अधिसूचना जारी केली. वाशीतील सभास्थळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुधारित अधिसूचना जरांगे पाटलांना सुपूर्त केली. आपल्या हातानं ज्यूस देत जरांगे पाटलांचं उपोषण सोडलं. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी जरांगे पाटलांच्या भाळी विजयाचा गुलालही लावला. नोंदी सापडलेल्यांना तातडीनं प्रमाणपत्र देणार. सापडलेल्या नोंदींच्या आधारे कुटुंबियांनाही प्रमाणपत्र देण्याचं मान्य. सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र देण्याची अट मान्य. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेणार. वंशावळीसाठी तालुका पातळीवर समिती नेमली. मराठवाड्यात माजी न्यायमूर्ती शिंदे समिती गॅजेट काढून काम करणार. कुणबी नोंदी शोधण्यासाठी माजी न्यायाधीश शिंदे समितीला टप्प्याटप्प्यानं वर्षभर मुदतवाढ देणार.
या जी आरच्या बाबत हा जो गुलाल उधळलाय, फक्त या गुलालाचा शिंदे साहेब अपमान होऊ देऊ नका, एवढीच विनंती आम्हाला. हा जी आर कायमस्वरूपी राहिला पाहिजे. याचबरोबर आम्ही भांगे साहेबांना सुद्धा काल सांगितलं, त्यांनी दुरुस्ती करतो म्हणले. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे, ज्याची नोंद मिळाली त्याचं शपथपत्र घेऊन त्याच्या सोयऱ्याला देण्यात यावं, गृह चौकशी नंतर करावी.
मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती आणि ती शपथ पूर्ण करण्याचं काम हा Eknath Shinde करतोय. दिलेला शब्द पाळणं हीच माझी कार्यपद्धती आहे.
राज्यात आतापर्यंत सत्तावन्न लाख कुणबी नोंदी आढळल्यात, पण सर्वाधिक काथ्यातूट हा कुणबी प्रमाणपत्रासाठी सगळे सोयरे या शब्दावरून झाला. आता राज्य सरकारकडून सगळे सोयरेबाबत सविस्तर माहिती अधिसूचनेत देण्यात आली आहे.
नव्या अध्यादेशात सगळे सोयरे, गणगोत या शब्दांचा समावेश करण्यात आलाय. सगळे सोयरे वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा आणि पणजोबा. पितृसत्ताक पद्धतीतील सगळे सोयरे. सगळे सोयरे याचा सर्वसाधारणपणे अर्थ हा पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल. सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश. रक्तनात्यातील काका पुतणे, भावभावकीतील नातेवाईक. ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंदी सापडल्या त्याच नोंदींच्या आधारानुसार त्यांच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. अर्जदारांच्या वडिलांचे, सख्या चुलत्याचे, रक्तसंबंधातील इतर कोणत्याही नातेवाईकांचे किंवा सगळे सोयरे वैधता प्रमाणपत्र. लग्नाच्या ज्या सोयरिका होतात त्या गणगोतात आहेत किंवा सजातीय आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. राज्यांतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळे सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. तरतुदीचा दुरुपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावा देणं तथा गृह चौकशीत पुरावा मिळणं आवश्यक आहे.
मराठ्यांच्या लेकराला आरक्षण देऊन आपण म्हणलो होतो त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकणार, मराठ्यांनी तो टाकला. हा विजय महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आहे आणि बलिदान केलेल्या सगळ्या बांधवांचं स्वप्न साकार होतंय. आणि पुढेही जर कधी अडचणी आल्या तर मी तुम्हाला शब्द देतो, कोणत्याही आरक्षणातल्या अडचणी आल्या तरी सोडवायला मी सगळ्यात पुढे राहील. जर या अध्यादेशाला काही धोका झाला तर सगळ्यात अगोदर मुंबईला मी आझाद मैदानाला उपोषणाला आलोच म्हणून समजा.
आणि मला आनंद वाटतो की हा जो काही मार्ग आहे तो मार्ग सरकारने त्या ठिकाणी स्वीकारला आणि आंदोलक असलेले श्री Manoj Jarange पाटील यांनी देखील स्वीकारला. यामुळे मराठा समाजाचा एक मोठा प्रश्न देखील सुटणार आहे. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं जे आहे की ओबीसी बांधवांच्या मनामध्ये जी भीती होती की कुठेतरी आमच्यावर अन्याय होईल का, तर ओबीसी बांधवांवर देखील कुठलाही अन्याय आम्ही यामध्ये होऊ दिलेला नाही. त्यामुळे मला असं वाटतं की राज्यातल्या सगळ्या समाजांना न्याय देण्याचा जो प्रयत्न राज्य सरकारचा आहे त्यातनं आजचा अतिशय चांगला अशा प्रकारचा निर्णय घडलेला आहे.
मराठा आरक्षणाची लढाई गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. यापूर्वी मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं होतं, पण सर्वोच्च न्यायालयात ते आरक्षण टिकलं नाही. त्यानंतर आता पुन्हा एकदा आरक्षणाची लढाई सुरू झाली आहे. Manoj Jarange पाटलांनी एकट्याच्या बळावर लढा सुरू केला. पुढे या लढ्याला विस्तीर्ण स्वरूप देत मराठा समाजाला दिलेला शब्द खरा करून दाखवला. त्यामुळे आरक्षणाच्या या सिनेमात जरांगे पाटील हेच खरे नायक ठरलेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. विक्रांत शिंदेसह सूरज बोरावके, pudhari news.